बालाजी महाराज की जय.
शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी संपूर्ण जोड्या विक्री झालेल्या आहेत. एक नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी निखिल पाटील यांच्या दावणीतील हा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. संपूर्ण जोड्या या सेल झालेल्या आहेत.
आणि मानव बी खुश राही.
हो, जोडी चांगली आहे.
धर.
एक घेऊन काय फायदा नाही, जोडी मस्त आहे. चला.
लाख रुपया.
द्यायचे सांगा हो.
चल बोल. चल बेना.
घेऊन आलते का? हा?
नाही काय इथला पाहिलं काय करतीये?
गरीब जोडी येणार आहे, ते इकले तर बरोबर होईल, तेव्हा घ्यायची.
हा बदला करायचा नाही. अरे ले जाय बाई खुश होई जाई.
बदला करता मग तुम्ही बाजारात बाजारात आणले म्हणजे बैल.
हा मन नवरा काय जोडी भारी लाव ना, चलणारी जोडी.
खुशी झाल्या बाया रे, बाया लजा टाकतात आमच्या आणि बाया.
हा कोणी बोट करावनी सोनं लावला सोनं.
आम्ही ना होय आमचे ना बाया पोरांचे ना त्या लाईकचे बैल पाहिजे.
अरे 8 दिन उधार ले जा भाऊ. हा 8 दिन उधार ले जा. गाडी भाडं बी करता दिसू
गॅरंटी.
ना तुला. या जा रे, ते बुचल नाही काय घेऊ नको. 2 मेंढ्या कमी करल्या मग जोडी भारी आहे. 2 मेंढ्या कमी कर.
नमस्कार.
नमस्कार दादा.
आता या जोड्या तुम्ही दिलेल्या आहेत, कोणाला दिलेल्या आहेत आपण या?
हा, बाऊल दिलेला दादा मावशी.
नाव काय आपल्याला?
भूषण.
पूर्ण नाव सांगा.
भूषण रवींद्र पाटील.
किती खरेदी केली आपण आता?
संपूर्ण जेवढ्या बैलांना ताप
जेवढ्या आपण बैलांना ताप मारले तर संपूर्ण व्यवहार झालेला आहे.
12 बैल.
कसा व्यवहार केलाय आपण मग या?
झालेला आहे. एक बैल दादा 32,500 रुपये पान.
32.5ला एक बैल दिलेला आहे आपण, म्हणजे 32.5 प्रमाणे आपण या ठिकाणी जोडी दिलेली आहे आपण.
संपूर्ण. हो, अशी टॉपची क्वालिटी घ्यायला दादा असं वागत लागतो.
बरोबर, 100%.
हा,
बरोबर. तर कोणत्या कारखान्यात जाऊ राहिले आता हे?
कोणता कारखाना आहे भूषण?
या काजोया.
हा बरोबर.
काजोया काजोया.
तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे. 32,500च्या भावाने या ठिकाणी आपण सिंगल बैल दिलेला आहे. व्यवहार एक नंबर झालेला आहे. दर हप्त्याला आणि त्यांच्या आपण बैल जोड्या आपण त्या ठिकाणी मागच्या हप्त्याला किती दिले ते मग आपण?
हो हो, मागच्या हप्त्याला त्यांना 9 जोड्या दिल्या होत्या, 18 बैल दिले होत्या.
9 जोड्या दिले ते. बरोबर.
हा,
कसा यांचा व्यवहार वगैरे?
व्यवहार एक नंबर आहे.
व्यवहार चांगला आहे. आपण बरेच वर्षापासून यांच्याकडून व्यवहार करतात, त्यांचा व्यवहार चालू आहे यांचा.
2-3 वर्षापासून चालू आहे आपला. हो.
बरोबर. आता मग कॅश कसा राहतो तुमचं?
कॅश पैशांचा विषय नाही राहत दादा,
नाही का?
पैसे विषय नाही.
विषय नाही पैशांचा.
बरोबर
जेव्हा भावाला वाटेल तेव्हा दिला. आणि परकबीने मावशीचा मुलगा आहे, त्याच्यामुळे पैशांचा व्यवहारच नाही.
बरोबर.
हा रमना पैसा नाही भाऊ.
बोलो.
लिरा ना का?
आम्हाला राहील चांगलं.
हा, लाव हिंमत.
नमस्कार.
नमस्कार दादा.
तर आज बाजारामध्ये किती आणलेले आहेत आपण जोड्या?
आज बटे आपले 35 बैल दादा.
35 बैल आहेत. तर काही झालं बोनी पाणी?
नाही, काही नाही, सर्वेच द्यायचे दादा ते डायरेक्ट.
सर्व आपल्याला देऊन टाकायचे आता.
हा, एकच जणाला द्यायचे. मागच्या हप्त्याला जो भाऊला दिले, मावशीच्या मुलग्याला, त्याला द्यायचे सर्व बैल.
बरोबर, देऊन टाकायचे आपल्याला.
हो, आज 35 बैल दादा.
तर किती बैल आणलेले आहेत आपण आज? 35 बैल आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
संपूर्ण खेड्यावरची खरेदी दादा, एक बी व्यापारचे बैल नाही डायरेक्ट.
खेड्यावारची खरेदी. बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आजचा आपला?
चांगला आहे दादा, मस्त बाजार आहे.
बाजार चांगला आहे आज.
हो, मस्त. आता वार भरते.
तर बरोबर. तर मित्रांनो जोड्या पाहू शकता आपण या ठिकाणी.
क्वालिटी दादा.
क्वालिटी एक नंबर आहे आणि भरपूर या ठिकाणी यांनी जोड्या आणलेल्या आहेत. तर आता ऊसतोडी निमित्त कारखान्याला देणार आहे का आपण हे?
हो,
बरोबर. तर काय किमती असणार आहे माझ्या जोड्यांची आता?
त्या एका बैलाचे 35,000 रुपये कान सांगितलं दादा मी.
सिंगल बैलाचं 35,000 प्रमाणे आपल्याला हे पूर्ण पट्टा देऊन द्यायचा आहे आपल्याला.
हा, 70,000 रुपयाची जोडी सांगितली.
जोडी द्यायची. तर मग काही मानपान होईल?
हा, ते 60,000 रुपयाला मागताय.
60,000ला मागू राहिले आता जोडीप्रमाणे 100%.
हो, व्यवहार होईल, 100% होईल.
तर मित्रांनो यामध्ये आता माडवी आहेत, गावरान आहेत, पाहू शकता आपण.
एक एक बैल आहे दादा, एक बी बैल हलका नाही, संपूर्ण बैल एक नंबर आहे डायरेक्ट.
एक नंबर जोडे आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण हे कामाला चालू बैल आहेत आणि गॅरंटीचे बैल असतात मित्रांनो. तर निखिल पाटील पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर जोड्या आहेत.
एक बी बैल, संपूर्ण बैलांची गॅरंटी दादा.
तुम्हालाही खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आणि मित्रांनो या जोड्यात
ते दोन बैल 70ला मागताय दादा, पण ते दोन काढून द्यायची नाही आपल्याला.
70ला मागू राहिले का दोघी?
मागू राहिले हे दोन बैल.
गावरान दोघी? हा, प्युअर गावरानमध्ये मित्रांनो पाहू शकता.
हा, प्युअर गावरानी, पण आपल्याला काढून द्यायची नाही ते दोन.
क्वालिटी वगैरे पहा बैलांची, एक नंबर बैल आहेत मित्रांनो. संपूर्ण कामाला असलेल्या हे संपूर्ण जोड्या आपल्याला आता 70,000च्या भावाने देऊन टाकायचे आहेत.
हे पण आपले सर्व बैल. हो हो, नाही हे एवढेच आहे दादा, हे बाकी एक दुसरे मुकदमाला द्यायचे.
बाजारामध्ये 60,000 एक मुकरदा माल द्यायचे दुसऱ्या आता हे.
हे दुसरे आहेत आणि संपूर्ण मावशीचा मुलगा आहे.
बरोबर. आणि आपले 70च्या भावाने हा त्याला द्यायचे आपल्याला हे. बरोबर. पाहू शकता आपण या ठिकाणी संपूर्ण जोड्या मित्रांनो आपल्याला देऊन टाकायच्या आता. हे कारखान्यामध्ये जाणार आहेत आता संपूर्ण ऊसतोडीसाठी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण चॅनलच्या माध्यमातून निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर बैलांची, संपूर्ण बैल हे गावरान माडवी बैल आहेत मित्रांनो. आणि हा बाजार मित्रांनो रविवारचा बाजार असतो मित्रांनो, सकाळी 8 वाजेपासून तर 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. जे आपण शेतकरी बांधवांना जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. क्वालिटी पाहू शकता बैलांची, हे पाहू शकता आपण. ही एक जोड आहे मित्रांनो खिल्लार.
तेच तर दाम मामा नाही बिदीर ना त्या डायरेक्ट पट्टावर जाणार. इका म्हणजे नाही येत बैल आज. आज धरल्या तुम्ही क्वालिटी आहे मामा. मामा बांजी गाडे
कशा भावाने द्यायची दादा निखिल दादा?
यांचे सांगायला 85,000 आहे दादा.
सांगायला 85,000 रुपये.
हो, हे बैल 70,000 रुपये आले तर देऊ दादा.
आणि द्यायला कसे होते माई? 70,000ला द्यायची आपल्याला. काही मागणी वगैरे केली का बाजारामध्ये?
हा, लय तर मग पट्ट्यावर काय काहीच नाही दादा.
नाही का अजून?
नाही नाही, मागताय 65ला मागितले, पण 70ला वर शेंडी लागली का बैल देऊ.
कसे दाताला आहे दोघी? हा बरोबर. मग 70च्या वर आपल्याला द्यायचे ते. दाताला काय सांगितलं आपण यांचे?
हे सहा सात ते दादा गोरे, संपूर्ण कामाला फुल गॅरंटी.
6-7 संपूर्ण कामाला चालू होते, फुल गॅरंटीचे बैल आहेत एकदम. बरोबर. तर मित्रांनो, हे खिल्लार बैल आहेत, संपूर्ण कामाला चालू आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना हे खरेदी करायचं असेल तर आपण निखिल पाटील यांचा नंबर टाकलेला असतो. तर शेतकरी बांधवांना आता या बैल मागताय या ठिकाणी आलेले शेतकरी बांधव, म्हणजे हे मुकरदम आलेले आहेत कारखान्याचे. चालू व्यवहार. मित्रांनो, हा बाजार खूप छान बाजार आहे मित्रांनो, उदार बाजार आहे या ठिकाणी. जे आपण जोड्या भेटतात ते उदार बाजार या ठिकाणी. तर पाहू शकता शेतकरी बांधवांना बाजार कसा आहे आता सध्या. मित्रांनो, हा बाजार रविवारचा बाजार असो आणि बाजार खूप शांत आहे. पारोळ्याचा बाजार आहे, पाहू शकता आपण. पूर्ण सामसूम आहे मित्रांनो. नाही तर मागच्या वर्षाला एवढा भारी बाजार भरायचा, आता या वर्षाला अजिबात गिऱ्हाईक नाही आहे. या पाहू शकता आपण या ठिकाणी. ते तिकडे जरा नॉर्मल बैल दिसत आहेत, गिऱ्हाईक नाही मित्रांनो अजिबात. हा बाजार लई स्वस्त बाजार आहे, गावरान बाजार आहे एकदम. आणि या ठिकाणी ज्या जोड्या भेटतात मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 35,000ला बी जोडी भेटेल, 40ला पण भेटेल. हे पहा, हे राजू शेठ यांची जोडी. हे पहा, तुम्हाला पूर्ण तिकडे लास्ट बाजार दाखवतो मी. हे पहा, हे पहा मित्रांनो, आपली मोबाईलची क्वालिटी. कुंदन शिंग बनवणारा.